सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशनतर्फे रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता कुडाळ इथं जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेले आणि नव्यानंच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त झालेले न्यायमूर्ती अमित जामसंडेकर आणि न्यायमूर्ती श्रीराम शिरसाट यांचा सत्कार होणार आहे. तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती मकरंद कर्णिक साहेब यांचं उच्च न्यायालयातील कामकाज आणि वकिली याबाबत मार्गदर्शनपर व्याख्यान होणार आहे. कुडाळ पावशी येथील शांतादुर्गा AC hall इथं सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी सिंधुदुर्ग बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट परिमल नाईक, सचिव ॲडव्होकेट यतीश खानोलकर, उपाध्यक्ष विवेक मांडकुलकर, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट नीलिमा गावडे, खजिनदार ॲडव्होकेट गोविंद बांदेकर, ॲडव्होकेट राजीव बिले, ॲडव्होकेट अमोल सामंत आदी वकील बांधव उपस्थित होते. पाहुयात काय म्हणालेत ॲडव्होकेट संग्राम देसाई.
सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेच्या वतीने 14 डिसेंबर 25ला सकाळी 10 वाजता मुंबई उच्च न्यायालयाचे, परंतु मूळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भूमिपुत्र असलेले दोन न्यायमूर्ती आदरणीय श्री श्रीराम शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे श्री अमित जामसांडेकर साहेब, ज्यांची नुकतीच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी निवड झालेली आहे किंवा एलिव्हेशन झालेलं ज्यांचं आहे, त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. जामसांडेकर साहेब हे मूळ देवगड तालुक्याचे असून शिरसाट साहेब हे मूळ कणकवली तालुक्यामधील आहे. त्यामुळे हे दोन्ही भूमिपुत्र जस्टिस सुरेंद्र तावडे साहेबांनंतर या जिल्ह्यातील दोन न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी निवड झाली, त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि याबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वकिलांना नव्हे तर सामान्य माणसाला देखील अतिशय अभिमान आहे की आपल्या जिल्ह्यातील दोन वकील हे मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी त्यांची निवड झाली. याचबरोबरीने या कार्यक्रमाला आदरणीय श्री कर्णिक साहेब, मकरंद कर्णिक साहेब, जे मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूरला खंडपीठ स्थापन झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातनं, म्हणजे 6 जिल्हे आहेत ते, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर, या 6 जिल्ह्यातील वकिलांनी मुख्यत्वे तिकडे येऊन प्रॅक्टिस करावी हा त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. आणि मग ती प्रॅक्टिस करत असताना खास करून तरुण मुलांना ज्या डिफिकल्टीज येतात, ज्या अडचणी येतात किंवा त्यांनी प्रॅक्टिस कशा पद्धतीने केली पाहिजे याबद्दलचं मार्गदर्शन आदरणीय श्री मकरंद कर्णिक साहेब, त्याप्रमाणे आदरणीय श्री दिघे साहेब, जी सध्या कोल्हापूरला न्यायमूर्ती म्हणून काम करतायत, दिघे साहेब स्वतः येतील तिथे. या व्यतिरिक्त आपले अमित जामसांडेकर साहेब आहेत, त्यांनी तर या तरुण वकिलांना कशा पद्धतीने प्रॅक्टिस करावी याकरता अतिशय सुंदर एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे, त्याचं देखील ते प्रेझेंटेशन इथे देणार आहेत. अशा रीतीने सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यातून सर्व वकिलांना आणि खास करून तरुण वकिलांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा, जेणेकरून भविष्यात त्यांना मुंबई उच्च न्यायालयात वकिली करत असताना त्याचा अतिशय मोलाचं मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. हा कार्यक्रम होत असताना या सर्व न्यायमूर्तींबरोबरच या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय श्री देशपांडे साहेब हे देखील तिथे हजर राहतील. या सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष श्री परिमल नाईक साहेब आहेत, उपाध्यक्ष माणकुलकर साहेब आहेत. सर्व पदाधिकारी आमचे अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेत आहेत आणि आजपर्यंतच्या इतिहासात पाहिलं तर उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करण्याकरता मार्गदर्शन ॲज सच असं आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथमच होत आहे आणि या गोष्टीचा आम्हाला सर्वांना आनंद आहे की ह्या मार्गदर्शनामुळे इकडची जी तरुण पिढी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करतील. आता याचे दोन अतिशय महत्त्वाचे फायदे आहेत की मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी जर निवड व्हायची असेल तर मुंबई उच्च न्यायालयात जे वकील चांगल्या पद्धतीने वकिली करतात अशा लोकांमधनं त्यांची न्यायमूर्तीपदी निवड होत असते. आपल्या या जिल्ह्यातील तरुण म्हणा किंवा वकील म्हणा हे मुंबईत जास्ती ज्यावेळी मुंबईला आहे मुंबई उच्च न्यायालयाची आपली सगळी मॅटर्स होती त्यावेळी तिकडे त्यांना जाणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे या जिल्ह्यातील इकडे राहणारी व्यक्ती जी इथे प्रॅक्टिस करते त्यांची कधी निवड होऊ शकली नाही. परंतु कोल्हापूरला खंडपीठ तिथे झाल्यामुळे आता इकडचे वकील हे कोल्हापूरला जाऊन प्रॅक्टिस करतील आणि आम्हाला अशी पूर्ण खात्री आहे की या वकिलांमधून लवकरच चांगल्या पद्धतीने वकिली केल्यामुळे यामधील काही वकिलांची न्यायमूर्तीपदी म्हणून निवड होऊ शकते. एवढ्या चांगल्या पद्धतीचा आपण त्यांना ट्रेनिंग देणार आहोत. त्याचा दुसरा फायदा असा आहे की सिनियर डेझिग्नेटेड काउन्सिल ही पदवी हे मुंबई उच्च न्यायालयातील जे जजेस असतात, न्यायमूर्ती असतात, हे पदवी त्या सिनियर वकिलांना जे चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करतात आणि आपला ठसा उमटवतात अशा वकिलांना डेझिग्नेटेड काउन्सिल ही पदवी दिली जाते.
आजपर्यंत आपल्या जिल्ह्यात वकिली करून मुंबई उच्च न्यायालयात वकिली सायमल्टेनियसली करून अशी पदवी प्राप्त करणारे वकील नाही आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. मूळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत, परंतु इकडे प्रॅक्टिस करून तिथे मिळवणारे कोणीच नाही आहेत. त्यामुळे आता एक नवीन संधी ह्या तरुण मुलांना किंवा इतर वकिलांना निर्माण झालेली आहे की जर समजा इथे प्रॅक्टिस करणारे वकील खंडपीठासमोर प्रॅक्टिस करतील आणि जर ती वकिली त्यांची चांगली असेल, अप टू the mark, त्यामुळे आता आपली कॉम्पिटिशन ही संपूर्ण महाराष्ट्र किंवा देशातील अतिशय चांगल्या आणि सिनियर वकिलांबरोबर होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, खास करून या दोन जिल्ह्यांनी, जिल्ह्यातील वकिलांनी, तरुण तरुणींनी यामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावं. आणि एक शेवटचं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे की आदरणीय शिरसाट साहेब व आदरणीय जामसांडेकर साहेब यांचा सत्कार करण्यामागे आमचा दुहेरी उद्देश आहे. एका बाजूला तर आम्हाला फार मोठा अभिमान आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच असला पाहिजे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एखादी व्यक्ती तिथपर्यंत, त्या पोस्टपर्यंत पोहोचते, याचा अभिमान तर आम्हाला आहेच, परंतु नवीन आणि तरुण वकिलांना एक इन्स्पिरेशन मिळावं, त्यामधून त्यांनी स्फूर्ती घ्यावी की कष्ट मेहनत करून किंवा जर केली तर आपण देखील अशा चांगल्या पोस्टपर्यंत जाऊ शकतो, याची जाणीव या सर्व तरुण तरुणींना व्हावी, वकिलांना व्हावी. हा असा दुहेरी उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्याकरता सर्वजण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करतो आहोत. या निमित्ताने मी आपणा सर्व पत्रकार बंधू भगिनींना सर्वांना आवाहन करतो की आपण देखील या कार्यक्रमाला मुद्दाम यावं, हे मी तुम्हाला आपल्याला समोर निमंत्रण देतो. हा कार्यक्रम आपला शांतादुर्गा हॉल, पावशी, कुडाळच्या हायवेच्या बाजूला जो हॉल आहे तिथे होणार आहे आणि सकाळी 10 वाजता रजिस्ट्रेशन, म्हणजे 10:30 वाजता कार्यक्रम आपला चालू होईल. 10:30 ते 2 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे, फॉलोड बाय लंच. आम्ही जेवणाची देखील तिथे व्यवस्था केली आहे. तर आपण सर्वांनी देखील त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि उपस्थिती दर्शवावी अशी आपल्याला सर्वांना विनंती.